स्कॅन कुणी घ्या डिस्प्ले कडे
थोडी नाही
गोळ्या करू आपण ट्रॅक्टर गोळ्या मोबाईल
अय रांची
घर घराडी
घराडी घर.
घराडी आमचं
घर झालं त्यांनी त्यांच्या देवाला चुरू.
गुन्हा दाखल ना बरोबर.
हो.
हा घर जाळीतोय आपल्याला मारितोय बी येऊन.
आज आम्ही आणि नामदेवराव ठाणगेवाडी या ठिकाणीच येळपणे शिवारामध्ये जे रात्री काल भांडणं झालेले आहेत, ही पा विजय भोसले आणि सुधाकर भोसले यांची वस्ती जे आहे ती लोकांनी पेटवलेली आहे. त्याच्याबाबत आज येऊन आम्ही पोलीस निरीक्षक नामदेवराव पाहणी केली, समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे. पंचनामा करून जी परिस्थिती आहे ती पाहिलेली आहे. त्याप्रमाणे पुढील सर्व कारवाया, कायदेशीर कारवाया आरोपी अटकेच्या असतील किंवा जे या ठिकाणी जे फिर्यादी आहे चिमणी ब चव्हाण, विजय भोसले किंवा सुधाकर भोसले यांचे व्यवस्थित स्टेटमेंट घेऊन पूर्ण कारवाई करण्याबाबत ठाणेदार भंडारे यांना व इतर सर्वांना तशा सूचना दिलेल्या आहेत. आरोपी अटक तात्काळ करण्याबाबतही कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.
घर काय नाही ठेवलं साहेब, त्यांनी पार तोडून केलं.
वेगळा आहे
झाले नुकसान.
मग तुला एवढं पुढं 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 करायची का?
सुधाकर भोसले.
विजयचे विजयच्या घरचं कोण आहे?
विजयाचं घरचं कोणीच नाही.
विजय हॉस्पिटल कुठलं? आता पोलीस स्टेशनला होता.
मग तो नाही आला असेल, तिथं पेलून दिला.
अरे एक जण बोल, मारले कुणाला? लागले किती जणांना?
लागले माझ्या नवऱ्याला, पुरीला, विजयच्या बापाला, विजयाला, चौघ जणांना.
हे घर पेटून तुम्हाला मारले का?
हा हा. तिथं पडत थोड केली ना, सगळी पडत थोड केलेली आहे तिथं.
बडबड थोडी कमी कर.
पोरं होती पण विजयाने काढली पोरं.
बरं झालं.
विजयाची दोन्ही पोरं होती झोपलेली, त्यांनी काढली.
परत घेऊन पळाले बाया. ती बायको
एवढा लाग एवढा लागलं तरी काढली. मोबाईलच त्यांनी ठेवलं नाही कुणाकडे, सगळ्यांचे मोबाईल त्यांनी नेली.
त्यांनी हिसकून नेले मोबाईल मारणाऱ्यांनी.
सग- त्या लोकांनी नेली सगळी मोबाईल, त्या धनगरांनी इसकून.
ठीक आहे, त्याला ते
त्यांच्याकडे एक साठ मोबाईल नाही कुणाकडे ठेवला.
सुनील सुनीलकडे ना व्हिडिओ आलाय, ते पाठवीन तुला बघ.
थांब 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 थांब.
पेटवताना.
आणि सर म्हणले भरून दे तेवढे.
ते भर, परंतु हळू हळू
बोल ना थोडं.
ए, तसं कोणाला भरते तू म्हणाला?
बर.
साहेब म्हणत
गावात पाणी पाणी झाला, पाड्या पेड्या सगळं झालं.
कुठे होते? कुठे होते? ए बाई, ए बाई, कुठे होते ते बघ.
नाही ना बाटला देवाच्या इथं होतं, आमचं शिवत नाही ना ती बाया.
हा? आहे का तिथं बघ.
नाही, घरात आता ठेवते आता आता
का हो काका?
एक पोलीस बारा बारा तासात ड्युटी नेमा. अट्रॉसिटी दाखल झाली ना, कायद्यानं विषयाच्या नुसार त्यांच्या फॅमिली कुटुंबाला आपल्याला गरज आहे त्याची.
माय पोरं सगळी प्यायला लागली.
त्यांनी दहा दहा दिवसाला तिथं येऊन बसायला नको आणि तीन दिवसाला एक पोलीस ड्युटी ड्युटी नेमा तिथं. हा
हा, बारकन पोरं आहेत ती बाया जाती इकडं तिकडं, कोणी घरी ना.
बारा तासाला एक ड्युटी नेमा, एक होमगार्ड आणि एक पोलीस.
काय झालं?